सो आत्ता मार्केटमध्ये आलो, बटाटे घ्यायचे होते, पण बटाटे काही म्हणजे खूप स्वस्त नाहीत, महाग आहेत, तीस रुपये किलो. मला जास्त घ्यायचे होते म्हणून म्हटलं चला एवढे महाग नको, स्वस्त झालं परत घेऊया. नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहेत मार्केटमध्ये, थोडंसं साहित्य आणायचं आहे. आले तर मी आले टेरेसवरती, बघू शकता एवढं छान केलं आहे ना, म्हणजे वाळवण वगैरे घालायला आत्ता छान झालं आहे. तर चला निघूयात, साडेनऊ वाजलेत, गाडी दहाची भेटेल किंवा सव्वा सव्वा दहाची जर भेटली तर खूप वेळ थांबावं लागेल, दहाची असली तर अर्धा तास समजा जाऊया, निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. थांबा आहे उद्या. झाडाच्या कुंड्या वगैरे इथं साईडला ठेवल्यात वहिनीनी. सावकाश चल, उड्या मारू नको. चल सावकाश पडशील. आत्ता साडेनऊच वाजलेत आणि एवढं ऊन पडलंय, बापरे. मला तर दहाची जर इथून जरी दहाची गाडी भेटली ना, तिथून मला वाटतं एक दीडची गाडी पूर्ण आज दिवस <laughs> म्हणजे दुपार तर होती घरी यायला, तिथून आल्यावर तर काही उन्हात आल्यावर काही सुधरत नाही. तर म्हटलं चला आज जाऊन येऊया, काम पण आहे अजून काही काही घ्यायचं पण. सो बस भेटली पण साडेदहाला भेटली, म्हणजे साडेनऊ ते साडेदहा एक तास आम्हाला थांबावं लागलं. तर आता भेटले, म्हटलं चला, नाहीतर मग अजून अर्धा तास नसते भेटले ना, मग आम्ही घरी जाणार होतो. तर डायरेक्ट राजवाडा आहे, भेटली. रुद्राच्या झोप आली, झोपायचं नाही आता, आपण पटकन एक दोन तासामध्ये आवरून येऊ. सो आत्ता पासबुक प्रिंटिंग वगैरे झाली करून, चल. आणि आत्ता घ्यायचं आहे कुकर, प्रेशर कुकर घ्यायचा आहे मोठा साईजचा. तर म्हटलं चला बघूयात, खूप ऊन पडलंय, चल तिकडून येते तुम्ही, खाली उतर, चल चल पटकन, चला. सो आत्ता मार्केटमध्ये आलो, बटाटे घ्यायचे होते, पण बटाटे काही म्हणजे खूप स्वस्त नाहीत, महाग आहेत, तीस रुपये किलो. मला जास्त घ्यायचे होते म्हणून म्हटलं चला एवढे महाग नको, स्वस्त झालं परत घेऊया. डबे वेगळे येत आहेत ना? डबे ह्याच्यामध्ये येत आहेत का वेगळे येत आहेत? वेगळे येत आहेत का? दाखवा ना डबे पण.
तर टिश्यू पेपर याच्या हातामध्ये. फुटते का? अरे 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 अरे, खाली पडेल. छान आहे.